मोबाईल हातातच. हो, पैसे जमवायचे.
नाव घे, नाव घे, नाव घे, नाव घे, नाव घे.
खैराट गावात स्वागत.
सोबत तमाशा आलाय, सगळे अशी शुभेच्छा द्या. अभिनंदन मानतो. असे सगळे आता तमाशा बघत राहा.
तिकडे बोल.
मजा मजा.
बाईक जवळ पकड, बाईक जवळ पकड.
पैसे इकडे आहेत ना.
पैसे इकडे आहेत.
अगं ये मावशे ग.
मावशे सावर गे सावर तुझा पदर गेला वाऱ्यावर. मावशे सावर गे सावर तुझा पदर गेला वाऱ्यावर.
सावर ग सावर तुझा पदर गेला वाऱ्या, मावसे सावर ग सावर तुझा पदर गेला वाऱ्यावर.
मावशे सावर गे सावर तुझा पदर गेला वाऱ्यावर. मावशे सावर गे सावर तुझा पदर गेला वाऱ्यावर.
सावर तुझा पदर गेला वाऱ्यावर, मावसे सावर ग सावर तुझा पदर गेला वाऱ्यावर.
मावशे सावर गे सावर तुझा पदर गेला वाऱ्यावर. मावशे सावर गे सावर तुझा पदर गेला वाऱ्यावर.
मावसे सावर ग सावर तुझा पदर गेला वाऱ्यावर. मावसे सावर ग सावर तुझा पदर गेला वाऱ्यावर.
मावशे सावर गे सावर तुझा पदर गेला वाऱ्यावर. मावशे सावर गे सावर तुझा पदर गेला वाऱ्यावर.
मावसे सावर ग सावर तुझा पदर गेला वाऱ्यावर. मावसे सावर ग सावर तुझा पदर गेला वाऱ्यावर.
मावशे.
हॅलो, चला चला, दही घ्या दही. अगं मावशीबाई, जंगलामध्ये काय करता? कावडा शेताचा पाखरू नाही.
हो.
उभा राहा ग. हॅलो हॅलो मावशीबाई, या जंगलामध्ये काय करता? कावळा नाही, चिटकसा पाखरू नाही आणि कोण ओरडतोय? मुलीने उभ्या राहा ग. 16,108 गवळणचा बेला मथुरेच्या बाजाराला मोठ्या थाटामाटाने चालले आहे. त्यांचा हासील दान घेण्यासाठी त्यांना अडवलाच पाहिजे आणि हा काम माझा मित्र सुदामा हाच करू शकतो, ह्याच्या पलीकडे दुसरा कोण करू शकत नाही. अरे ये सुदामा. आणि हा काम माझा मित्र सुदामा हाच करू शकतो, ह्याच्या पलीकडे दुसरा कोण करू शकत नाही. अरे ये सुदामा.
अरे तुझी कधीपासून वाट बघतोय. माईक घे ना, माईक घे ना.
अरे सुदामा पायाला लागणार आहे.
हे तुम्ही फिरा वाटलं, कोण फिरला
अहो काय बोला ना, लंगडा झालाय मी.
तुम्ही वाटलं.
नमस्कार देवा.
हे इकडे ये द्या.
तिकडं हा हा. नमस्कार देवा. बोला.
अरे सुदामा, तुझ्याकडे कामगिरी सोपवायची आहे.
हा बोला. हम्म
ह्या 116 सहस्र 108 गवळींचा मेला मोठ्या थाटामाटाने चाललेला आहे आणि त्यांना अडवायचं आणि त्यांच्याकडनं हासिल दान हासिल करून घ्यायचं काम तुझ्यावर सोपवित आहेत.
हम्म बरोबर बरोबर.
तर तेवढं काम तू चोख मध्ये बजावलं पाहिजे.
बरोबर.
बजाव.
हा बजावतो देवा. कोण? हो गवळणी उभ्या राहा. गवळणी उभ्या राहा, उभ्या राहा. येते ते म्हातारी आहे.
अरे ते महाठक आहे, त्यांना जोरात वराड इरीने थांबणार.
म्हातारी आहे ती म्हातारी. थांबा. अरे ती गौतम पाटील वाटते. हा
हा गौतम पाटील बरोबर.
बोल.
नमस्कार साहेब, आम्ही येतो.
हा बोला.
हा
हा या.
गौतम पाटील आनंद पांडे.
नंद पाटे काय? थांबा थांबा. हो
अरे मागून येते, मागून एकदम पाठून येते.
अहो थांबा नाही तर बांध घालील मध्ये.
अरे बाणा थोडे घाल. आज येथून माघारी, येथून माघारी जा, येथून माघारी, येथून माघारी जा रे सुदामा, येथून माघारी जा.
येथून माघारी, येथून माघारी जा रे सुदामा, येथून माघारी जा, येथून माघारी, येथून माघारी जा रे सुदामा, येथून माघारी जा.
हा कोण हा तुमचा कृष्ण देव, कोण हा तुमचा, हा कोण हा तुमचा कृष्ण देव, कोण हा तुमचा कृष्ण देव,
कृष्ण देव, कोणा तुमचा कृष्ण देव, कोणा तुमचा कृष्ण देव.
हा आम्हाला ठाऊक नाही सुदामा, येथून माघारी जा, येथून माघारी, येथून माघारी जा रे सुदामा, हे तुम्ही माघारी जा.
ए तुम्ही माघारी, ए तुम्ही माघारी जा रे सुदामा, ए तुम्ही माघारी जा, ए तुम्ही माघारी, ए तुम्ही माघारी जा रे सुदामा, ए तुम्ही माघारी जा. अरे सुदामाला पाठवून बराच वेळ झाला तरी पण त्याचा काय पत्ता नाही. गवळणी मात्र मोठ्या तारामाराने चालत आहेत. अरे सुदामा, अरे काय कामाचा काय?
हाँ बोलो. अरे आइटम ने मारा क्या बुड्ढी ने मारा वही नहीं पता चला मेरे को.
तो अभी जा घर पे जा और सो जा.
हाँ अभी जाना पड़ेगा.
अरे कुछ काम का नहीं है सुदामा.
हाँ हाँ दे दो. ये नल का पानी है क्या? हाँ बोलो.
गवळणी मोठ्या थाटामाटाने चालल्यात, परंतु ह्याच्यामध्ये एक मोठी ठक महाठक गवळण दिसते, तिचाच पहिला कणा वाढला पाहिजे.
नाही, एक कोणतरी आहे गवळण आपल्यामध्ये. नाही, तिथं नाटके काढू आमचा आता. आम्ही दोघांनीच काढू. कोणतं बघा म्हणजे या जंगलामध्ये हॅलो मावशीबाई, बघतोय मी, आपण बाजारामध्ये फिरताय ना? हो, कधी कसं चाललो आपण या जंगलामध्ये? का करता काढू नाही, चिटकचा पाखरू नाही. हा मग नाही कोण
चिटकूर आहे, चिटकूर.
बघू आता कोण भेटतंय तो ना. पूर्ण पण कोणाला येत नाही.
चिटकूर आला, चिटकूर.
बघू आता यात एक आहेच माग. हो आहेत, पण त्या मागचे का ते पोरा बसलेत ना, त्या रामूकर सूर्याकर लक्ष हो त्यांचा. कोण
गवळणी मोठ्या थाटामाटातच चाललेल्या आहेत, परंतु त्यांना अडवलंच पाहिजे. अगं हे गवळणी न उभ्या राहा ग,
हा हा बोल.
उभ्या राहत नाही बाबा ह्या गवळणी. ह्याच्यामध्ये काहीतरी
ऐकत नाही, ऐकत नाही. गोम आहे, गोम आहे, काहीतरी गोम आहे.
काहीतरी गोम दिसते. अगं मावशे, रामू लाईन मारतोय.
रामो रामो
रामूला सूर्या लाईन मारतो ना, त्या लक्ष काय आमच्याकडे चालतं ते बाजाराला लक्ष त्यांच्यावर गेलाय.
घे तो घे.
या गवलनीला खैराट ग्रामस्थ मंडळ अध्यक्ष राम नाडकर साहेब यांच्याकडून 101 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. समाजकार्यांच्या वतीने स्वागत स्वागत स्वागत.
हॅलो,
गणा गणा भोईर, गणपत भोईर.
ए राधे, हळूहळू चालना, मथुरेच्या बाजारी भेटना.
चाल चाल चाल.
राधे तू हळूहळू चालना, या मथुरेच्या बाजारी भेटना.
अगं राधे तू हळूहळू चालना, या मथुरेच्या बाजारी भेटना. अगं राधे तू हळूहळू चालना, त्या मथुरेच्या बाजारी भेटना. तुझ्या केसात हाय गजरा, तू करू नको लई नखरा. तुझ्या केसात हाय गजरा, तू करू नको लई नखरा.
केसात आहे गजरा, तू करू नको लय नखरा. तुझ्या केसात आहे गजरा, तू करू नको लय नखरा.
आनंदाचा कट्याळ काना, करतो गोकुळात धिंगाणा.
करतो गोकुळात धिंगाणा, करतो गोकुळात धिंगाणा.
आनंदाचा कट्याळ काना, करतो गोकुळात धिंगाणा. ओढी लगवेनी तो भरल्या ग बाजारी.
ओढी लगवेनी
अरे अगं राधे तू हळूहळू चालना, त्या मथुरेच्या बाजारी भेटना. अगं राधे तू हळूहळू चालना, त्या मथुरेच्या बाजारी भेटना.
तुझ्या केसात आहे गजरा, करू नको लय नखरा. तुझ्या केसात आहे गजरा, तू करू नको लय नखरा.
अरे एक गवळणी उभ्या राहा ग. अरे एक गवळणी उभ्या राहा. अरे आल्यावर कुठून जायचं कुठं ते पहिले सांगितल्याच्या पुढे जायचं नाही.
टी शर्ट आणि चड्डी बदल टी शर्ट आणि लुंगी घेतो लुंगी.
अरे कशाप्रमाणे?
एखाद्या हलाच्या पासाप्रमाणे.
ठीक आहे, जा, तुला रजा आहे.
जेव्हा मी शरण आलोय.
हा बोल, कशाप्रमाणे? हा ठीक आहे, तुला रजा आहे, जा. हा जा जा, तुला रजा आहे. हा कशाप्रमाणे? जा, अशाप्रमाणे. अरे हो, ये राधे की तुझ्या मावशीला पण यायला सांग.
मावशी.
हॅलो, मावशी सावर ग सावर
सावर तुझा पदर गेला वाऱ्यावर, मावशे सावर ग सावर तुझा पदर गेला वाऱ्यावर.
मावसे सावर ग सावर, तुझा पदर गेला वाऱ्यावर. मावसे सावर ग सावर, तुझा पदर गेला वाऱ्यावर.
सावर तुझा पदर गेला वाऱ्यावर मावशी.
अगं मावसे नाचत ये, नाचत ये. अगं मावसे सावर ग सावर, तुझा पदर गेलाय वाऱ्यावर. मावसे सावर ग सावर, तुझा पदर गेलाय वाऱ्यावर.
मावसे सावर ग सावर, तुझा पदर गेलाय वाऱ्यावर. मावसे सावर ग सावर, तुझा पदर गेलाय वाऱ्यावर.
अरे कशाप्रमाणे शरण आले? गाढव म्हणून जा बघ, तुला मांजर आता. नमस्कार मंडळी, आमची वेडी वाकडी सेवा तुम्ही ऐकली त्याबद्दल धन्यवाद. आमच्याकडनं काय चूक असेल माफ करावी, क्षमा असावी.
यांचं त्यांचं पुंगी महाराज गेले निघून, गेले निघून. यांचं त्यांचं पुंगी महाराज गेले निघून, गेले निघून. आणि तुरवाऱ्याला प्रश्न विचारतोय पंगत बसून. आणि तुरवाऱ्याला प्रश्न विचारलाय पंगत बसून. आला मायला राग, माया गेली निघून, गेली निघून. आला मायला राग, माया गेली निघून, गेली निघून. लावा मुर्द्याची वाट नाही तर तुला ठेवा गाणं. आणि लावा मुर्द्याची वाट नाही तर तुला ठेवा गाणं. अग्नीमध्ये गाडशील तर नरका प्रेमान, नरका प्रेमान. अग्नीमध्ये गाडशील तर नरका प्रेमान, नरका प्रेमान. आणि तुरव.
हॅलो, इतिहासाच्या पुस्तकाला भगवानाची कवर, इतिहासाच्या पुस्तकाला भगवानाची कवर, नाव लिहितो शंकर होळचे लवर.
बायको नसावी, भांडखोर बायको नसावी, भांडखोर बायको नसावी, भांडखोर बायको नसावी,
नसावी ग भांडखोर बायको, भांडखोर बायको नसावे, भांडखोर बायको नसावे, भांडखोर बायको नसावे, भांडखोर बायको नसावे,
भांडखोर बायको नसावी, भांडखोर बायको ही नसावी, भांडखोर बायको ही नसावी, भांडखोर बायको ही नसावी, भांडखोर बायको ही नसावी.
भांडखोर बायको.
का?
बापरे बापरे बापरे.
पण नेहमी कधी पण कुठे निघाले ना तर घालता सूट बोट, आणि मी मात्र संगत निघाले का त्याच्या मागे बसतो भूत. त्याने आम्हाला 50 50 पारितोषिक दिला आहे आबे राऊत.
मंडळी मंडळी एक आगळं वेगळं पारितोषिक या ठिकाणी आलेलं आहे. पोलीस पाटील एक अशा प्रकारची ढोलकी वाजवत आहेत. त्यांच्या ढोलकीला ढोलकी वाजवणारा दाद नाही. त्यांच्या आपल्या खैराट मुंबई मंडळाचे माजी अध्यक्ष नथुराम भोईर यांच्याकडून पाटील साहेब यांना 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.
हाय हाय ग बंगाली गांजा कोण म्हणते, मलित ग जोडीत ग, 10-10 रुपये लावित ग. हाय हाय ग बंगाली गांजा कोण म्हणते, हाय हाय ग बंगाली गांजा कोण म्हणते, हाय हाय ग बंगाली गांजा कोण म्हणते, मलित ग जोडीत ग, 10-10 रुपये लावित ग, मलित ग जोडीत ग, 10-10 रुपये लावित ग. हाय हाय ग बंगाली गांजा कोण म्हणते.
बियाचा ना तुझा काय लफडा बिफडा असेल. ती कुठे गेली माझी म्हातारी मावशी? म्हातारी मावशी कुठे आहे? गेली काय? अहो जाणार, आम्ही जाणारच कुठं पण. तुला काय करायचं आहे?
जा.
हा
काय एवढं झालं नाश्ता काय अडकला असेल.
अहो अगं असं काय ना कशात.
अगं नाचताना साडी सुटली म्हणजे नवऱ्याचा काहीतरी विश्वास तुटला तुझा.
अगं तू इकडं जातेस तिकडे जातेस, याचा काय विचार करायचा?
ते जाते कोपच्यात तिकडं.
मग कशात काय ना फाटकात पाय, मी जातोय तिकडं.
हा जा जा
हा जातो जा. ये, ये, ये.
जा.
सावकाश सावकाश. अरे ओ ओ ओ ओ.
अरे भांडण केलं केलं आणि गेलं आणि हे राधे, अरे काय झालं बघ तुझ्या धन्याला, आणि तू करतेस काय कुठं?
अरे गेला माझा धक्का नवरा गेला, अरे गेला इथं धक्का नवरा गेला,
अगं गेला माझा सक्का नवरा गेला,
अरे गेला इथं धक्का नवरा गेला,
अगं गेला इथं सक्का नवरा गेला.
धन्या माझ्या धन्या,
अरे गेला इथं धक्का नवरा गेला, अरे गेला इथं धक्का नवरा गेला,
अरे गेला इथं सक्का नवरा गेला, अरे गेला इथं सक्का नवरा गेला,
अरे गेला इथं धक्का नवरा गेला, अरे गेला इथं धक्का नवरा गेला,
अरे गेला इथं सक्का नवरा गेला, अरे गेला इथं सक्का नवरा गेला.
भांडलीस भांडलीस आणि
माझ्या मुंबईशी आलेल्या बॅग हातामध्ये त्याच्या कवला माझी काय रे माझ्या धन्या रे माझ्या धन्या, युवा भावाच्या धन्या कसा रे आता निघून गेलाय रे धन्या माझ्या.
अरे गेला इथं धक्का नवरा गेला, अरे गेला इथं धक्का नवरा गेला,
अरे गेला इथं सक्का नवरा गेला, अरे गेला इथं सक्का नवरा गेला,
अरे गेला इथं धक्का नवरा गेला, अरे गेला इथं धक्का नवरा गेला,
गेला इथं सक्का नवरा गेला, अरे गेला इथं सक्का नवरा गेला.
धन्या धन्या, अरे माझ्या धन्या, धन्या माझ्या धन्या रे जीवा भावाच्या बॅग नाही ठेवलीस तर कवला मांडाला रे माझा धन्या माझ्या धन्या. सकाळी दोन सुट्टी याची मागल्या काय मला मी आता कला काल जाऊ ना कसं.
अरे गेला इथं धक्का नवरा गेला, अरे गेला इथं धक्का नवरा गेला.
प्रकारे हा भांडण गेलीस म्हणून काय खुश झालीस काय? अरे छातीत अटकलेला म्हणून मी गेलेलो, तुला वाटलं काय गेलो काय मी? अरे हड, आलो आलो मी आता.
बायपास करून आलं.
सणाचा हाडूक अडकला होता काय? अगं सणाचा काय, तिने हाडगड दिलेला ना, ते गळ्यातच अडकलेले हो.
बोकडाची नाही, लक्षीच्या बोकडाची जरा चरबी जास्त होती ना, त्याच्यामुळं अडकलेली घशामध्ये. बोल आता काय, आता भांडायचं नाही, प्रेमाने वागायचं.
हा,
ती मावशी कुठे गेली खोबरवाली? कुठे आली? केस कधी आली? एकदम लाल भरत.
या कार्यक्रमासाठी रवी पाऊस 200 रुपयाचे पारितोषिक.
या कार्यक्रमाला खैराट ग्रामीण उपाध्यक्ष पांडुरंग भोईर यांच्याकडून 101 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. सुरेख असा कार्यक्रम ह्या तमासकरांनी आपल्या समोर सादर केलेला आहे.
धन्यवाद धन्यवाद.
तर मी सर्व तमासकरांचे खूप खूप धन्यवाद देतो. आणि या कार्यक्रमात तुला दोन शब्द आमच्या खैराट मुंबईकर मंडळाचे माजी अध्यक्ष, खरोखर एक सुरेख असा कार्यक्रम आनंद नाडकर साहेब या कार्यक्रमाचा.
ज्योती लावल्या दीपकाच्या ज्योती.
मामंजिरा अंगोळा करीती डोईवर डोई गंगा वाहिती, डोईवर डोई गंगा वाहिती.
आरती बसल्या सभेला आरती, आरती बसल्या सभेला आरती.
आरती राधिकेची आरती, आरती राधिकेची आरती.
आरती होली मुंबईला आरती, आली होती मुंबईला आरती.
मंजिरा अंगोळा करीती डोईवर डोई गंगा वाहिती, डोईवर डोई गंगा वाहिती. धन्यवाद मंडळी, धन्यवाद.